नमस्कार, आपली बैलगाडा शर्यत या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही पाहिलंच आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्व बैलगाडा शौकीनांच्या हे लक्षात आलं असेल की आत्ता आपण कोणत्या विषयी चर्चाही करणार आहोत. मित्रांनो, चार ते पाच दिवसापूर्वी विठ्ठल नाना यांनी अंकिताताई यांना म्हणजे अंकिताताई निंबाळकर यांना सर्जा हा बैल दिला. त्यानंतर बऱ्याच घडामोडी ह्या बैलगाडा क्षेत्रात ह्या घडल्या की विठ्ठल नाना यांनी अंकिताताई यांना हा सर्जा हा बैल दिला. त्यामुळे विठ्ठल नाना हे नाराज झाले. अंकिताताई यांनी हा बैल हा घेऊन नव्हता जायला पाहिजे असेही बैलगाडा शौकीन म्हणाले. परंतु अंकिताताई निंबाळकर हे म्हणाले आहेत की इथून पुढे जेवढ्या शर्यती होतील तेवढ्या विठ्ठल नाना ड्रायव्हर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या केल्या जातील, म्हणजे सर्जाला हे उतरवलं जाईल अशा सुद्धा अंकिताताई हे काल परवा हे म्हणाले आहेत, हे आपण सर्वांना माहीत आहे. विठ्ठल नानासुद्धा हे म्हणाले आहेत की मी माझ्या स्वखुशीने हा सर्जा बैल अंकिताताई यांना हा दिलेला आहे, त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर मी इथून पुढे हे करेल असे विठ्ठल नाना हे म्हणाले आहेत.